दिवाळी आली की प्रत्येक ठिकाणी जर आपल्याला बघायला मिळत असतील तर ते दिवे. आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे दिवेही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर म्हणजे ती मातीची असोत, त्याच्यामध्ये जे मेण असते त्याची असते. आणि आता तर असे लायटिंगवर लागणारेसुद्धा दिवे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. परंतु सोशल मीडियावर असं स्क्रोल करत असताना मी बघितले की पाण्यावर चालणारे दिवे. मग ते पाण्यावर चालणारे दिवे कसे काय आपण बनवू शकतो घरी? तर म्हटलं मी ते बघत होते व्हिडिओ आणि म्हटलं चला आपणसुद्धा आपल्या घरासाठी ट्राय करू शकतो, कारण की खूप कमी तेलामध्ये त्यांनी दाखवलं होतं की ते दिवे लागतात. म्हटलं चला आपणसुद्धा घरी ट्राय करून बघू, कारण की आता तेल इतकं महाग झालं आहे, तर म्हटलं पाण्यावर जर चालत असतील तर फारच चांगलं. तर मी ट्राय कर करते, तर बघू आपला प्लान फसतो की सक्सेस होतो. कारण मी जेवढं ज्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, तर मला असं थोडीशी हे वाटलं की ते पाण्यावर चालतील, चालू शकतात, पण त्याला काही ना काही टेक्निक लागते. पण ते बघू ट्राय करून आपणही आणि बघू. चला तर मग माझ्यासोबत बनवू आपण पाण्यावरचे दिवे.
तर मग मी दिवे आणले होते, साधेच दिवे आणले होते, कारण त्याला मला घरी घरीच कलर करायचा होता. ॲक्रेलिक कलर भरपूर सारे असतात घरी, ते जर का आपण यूज केले ना तर आपण घरीच जे काही दिवे असतात त्यांना आपण कलरिंग करून छान डेकोरेट करू शकतो, तेही आपल्या मनाने हवं तसं. आणि हो, पैशाचीसुद्धा बचत होतेच, कारण जे काही कलरिंगचे वगैरे डेकोरेटिव्ह दिवे असतात ते या दिव्यांपेक्षा महाग असतात. मग अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनसुद्धा ना आपण आपले पैसे वाचवू शकतो. तर त्याला छानपैकी मला जो वाटला ना तो कलरिंग मी त्याला देण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मनाने तुम्हाला जो आवडेल तो कलर देऊ शकता, त्याच्यावर डॉट काढू शकता, एखादं फ्लॉवर काढू शकता किंवा असे दोन तीन लेयर देऊनसुद्धा तुम्ही त्याला दोन तीन कलर देऊन छानपैकी डेकोरेट करू शकता. तर हे दो दोन जे दिवे होते याच्यावरती मी तुम्हाला जसे की जे मी सांगितले पाण्यावरचे दिवे कसे बनवायचे, तर ते मला तुम बनवायचं होतं आणि तुम्हालासुद्धा शेअर करायचं होतं, म्हणूनच मी आधी हे कलरिंग करून घेतले, कारण कलर केलेलं छान दिसतं म्हणून संध्याकाळी कलरिंग करून घेतले. म्हटलं सकाळपर्यंत वाळूनसुद्धा जाईल, कारण की मग लगेच ते करायला घेतलं असतं तर परत कलर निघाला असता. मग रात्रभर वाळू दिले छानपैकी दिवे आणि नंतर मग सकाळी जे काही आपले पाण्यावरचे दिवे आहेत ना, मग मी ते ते जे काही करायचं होतं ते सकाळी केलं. कारण की मी स्क्रोल करत असताना सोशल मीडियावर मला भरपूर ठिकाणी पाण्यावरचे दिवे कसे करतात तर ते मी बघत होते. म्हटलं चला आपणसुद्धा ट्राय करू, तेलाचीसुद्धा बचत होऊन जाईल आणि आपल्याला एक वेगळा एक्सपेरिमेंटसुद्धा येईल. तर म्हटलं चला करूया. तर त्याआधी मी असे दोन दिवे रेडी केले होते. तर बघू शकता तुम्ही की मी त्याला कसा कलर केलेला आहे.
तर रात्रभर माझे दिवे तर वाळत राहिले आणि मग सकाळी म्हटलं चला पाण्यावरचे दिवे आपण बनवूया, कारण दिवाळीला करायचे तर आधी आपल्याला ते कसे बनवायचे हे सुद्धा समजलं पाहिजे. आणि ते बनवता बनवताच म्हटलं चला तुमच्या सो सोबतसुद्धा व्हिडिओ शेअर होईल म्हणून मग मी व्हिडिओ काढून घेतला. तर असे चार दिवे घेतले, त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी आणि एक दोन दिवे. आणि डेकोरेशनसाठी मी काही फुलं घेतले, आता हे वाळलेलेच आहेत, तर तुम्ही त्यासाठी फुलं घेऊ शकता किंवा डेकोरेट मणी घेऊ शकता. आणि असा एक बॉक्स लागेल प्लास्टिकचा, की आपल्या घरी असे बरेचसे बॉक्स पडलेले असतातच, किंवा जे काही आपली बॉटल असते पाण्याची तीसुद्धा चालेल. तर त्याचे आपल्याला काही स्ट्रिप्स कट करायच्या आहेत, तुम्ही राऊंडमध्ये सुद्धा कट करू शकता, पण ते राऊंडमध्ये मला काही बेटर वाटलं नाही. म्हटलं आपण स्ट्रीप करू, म्हणजे जे असे राहतील पाण्यात बुडणार नाही. तर मी अशा त्याच्या स्ट्रिप्स करून घेतल्या, कारण की चार दिवे होते आणि चार स्ट्रीप करून घेतल्या. आणि याला ना आता मध्ये छिद्र करायचं आपल्याला, कारण की जी काही आपण वात करणार आहे तर ती त्याच्यामध्ये गेली पाहिजे एकदम मधोमध. तर दिव्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते. हे तुम्ही ना काचेच्या याच्यामध्ये सुद्धा बाऊलमध्ये किंवा ग्लासमध्ये सुद्धा छान होईल. तर मी प पंतीतच बनवते. तर मग असं जे की माझ्याकडे फुलं होते, आता ताजे फुलं माझ्याकडे <laughs> नव्हते, असेच वाळलेले होते थोडेफार, तर मग तेच मी बारीक करून त्याच्यामध्ये टाकले. यामध्ये तुम्ही मणी टाकू शकता, थर्माकॉल टाकू शकता किंवा कलरचं पाणीसुद्धा टाकू शकता. कलरचं पाणी कसं करायचं, तर तुमचे जे ॲक्रेलिकचे कलर आहेत ते जर पाण्यात टाकले तर तुम्हाला वेगवेगळ्या कलरचं पाणीसुद्धा बनवता येईल. तर हे जे काही स्ट्रिप्स आहेत मधातून याला ना मी असं हे करून घेतले, मधातून छिद्र पाडून घ्यायचं, कारण की त्यामध्ये ना आपल्याला हे टाकायचं आहे, आपली जी की वात आहे. तुम्ही वात यूज करू शकता किंवा फुलवात सुद्धा यूज करू शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर असं सगळे याला ना मी हे करून घेतले, छिद्र पाडून घेतले. तर बघा प्लास्टिकचे जे काही स्ट्रिप्स होते ते करून घेतलेले होते मी, त्यामध्ये छिद्र पाडलं आणि त्यामध्ये मी हे फुलवाती घालत आहे. वरती थोडं टोक ठेवायचं आणि बाकीची वात जास्त खाली ठेवायची, वर जास्त काढायची नाही. आणि वात जरी केली ना तुम्ही तरी खूप मोठी करायची नाही, छोटीच वात करायची. तर हे सगळे जे काही फुलवाती आहे हे मी या स्ट्रिप्सला सगळे काही लावून दिल्या. आणि नंतर हे जे काही आपली मेणबत्ती आहे त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकलं, म्हणजे एक चमचाभर पण नसेल, एक चमचा चारी दिव्यांमध्ये पोचलं. कारण आपण जर का पंतीमध्ये तेल टाकलं ना तर खूप तेलसुद्धा लागते आणि जास्त वेळ पण ते टिकणार नाही. तर मग म्हटलं चला असं आपण काहीतरी करूया. तर वातींना ना मी आधी तेल लावून घेतलं, म्हणजे आधी थोडं पंतीमध्ये टाकलं, थोडंच टाकलं नॉर्मल, आणि नंतर वातीला लावून घेतलं. वरच्या टोकाला लावायचं तेल आणि हे तेल लावलेली वात जी काही आहे ती आपलं आपली जी काही पंती आहे त्यामध्ये इन्सर्ट करायची एकदम मधोमध. आता आपण पंतीमध्ये जे तेल टाकलं आहे त्यामुळे तेलाचा तरंग जो आहे तो वर तरंगतो. आणि हे जे काही आपण वात लावली, आता हे स्ट्रिप्स मी यासाठी केल्या, म्हटलं ते आपण जे प्लास्टिकचं ठेवू ना ते आतमध्ये बुडायला नको आणि व्यवस्थित राहील. तर मी असं दोन्ही कडेला राहील आणि मध्ये वात राहील याप्रमाणे मग मी ते करून घेतलं आणि मध्ये छानपैकी वात लावून घेतली. चारही दिव्यांमध्ये वाती इन्सर्ट केल्या. आता इथवर तर मला मला हे बरोबर वाटत होतं, पण विचार करत होते की आता एवढं सारं आपण केले, पण आता हे वाती पेटतील का नाही, कारण आपण वाती तर करतोय पाण्यात. पण म्हटलं चला एकदा ट्राय करून बघूया. आता माझ्या वाती हे सगळ्या दिव्यामध्ये इन्सर्ट झाल्या, तर आता याला मी हे लावते, माचीस लावते की पेटतायत की नाही बघूया. तर मला आधी असं वाटलं होतं की हे म पेटणार नाही आहे, परंतु जेव्हा मी खरंच त्याला हे लावले ना, म्हणजे आगपेटी लावले, तर माझा विश्वासच बसला नाही की असं होऊ शकतं म्हणून. तर बघा शेवटी ना माझे सगळे दिवे छानपैकी लागलेत. आता किती लाँग लास्टिंग हे टिकतात तर याची काही शुअरिटी नाही आहे, <laughs> कारण पण छान थोडा वेळ तरी ना लागतील आणि आपल्या तेलाचीसुद्धा बचत होईल. तर बघा किती छान दिसत आहेत आणि मला असं वाटलं नव्हतं की खरंच पेटतील म्हणून. मी हे फक्त याच्यावर बघत होते यूट्यूबवर, इन्स्टावर. म्हटलं चला आपणसुद्धा ट्राय करू, आपल्या तेलाचीसुद्धा बचत होईल आणि दिसायलासुद्धा छान दिसेल, कारण की ते डेकोरेशन केलेलं छान दिसतं. आणि त्यामध्ये तुम्ही काचेच्या एखाद्या ग्लासमध्ये किंवा बाऊलमध्ये जर केलं ना तर अजूनच भारी दिसेल जे काही दिसणारं डेकोरेशन आहे ते. तर मी असं पंतीमध्ये करून बघितलं तर करू शकता. तर जास्त वेळ नाही पण थोडा वेळ तरी टिकतंच तेलाच्या कंपॅरिझन. आणि माझे बाकीचे दिवे मग मी थोडे विझवून ठेवले आणि एकच मग मी चालू ठेवला.
तर छानपैकी आहे आयडिया, छान आपण करू शकतो, काही हे नाही आहे. फक्त जे काही प्लास्टिकचे स्ट्रीप आहे ना, मला असं वाटतं की ते जे काही आपण ज्योत लावतो ना तर त्याने ते वितळून जाऊ शकते. त्याच्याऐवजी तुम्ही दुसरं काही एखादं
आपली सेफ्टी पिन म्हणा किंवा एखादी बारीक काडी म्हणा, तर त्यामध्ये वात इन्सर्ट करून नंतर तुम्ही ते दिव्यामध्ये किंवा ग्लासमध्ये इन्सर्ट केले ना तर वितळायची काही भीती वगैरे नसणारच आहे. तर वात आपली चांगली पेटेल, बराच वेळ पेटते असं काही नाही. आणि आधीची जुनी पद्धत आहे की पाण्यावर सुद्धा दिवे लावायचे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट.